सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. कोरोनाच्या या काळात अनेकांना विलगीकरणात राहताना तुम्ही आपण सर्वांनीच पाहिलंय, परंतु हातावर पोट असलेल्या या पस्तीस वर्षीय महिलेनं स्वतःला चक्क रिक्षा टेम्पोमध्येच विलगीकरण करून घेत कोरोनाचे उपचार सुरू केलेत. पस्तीस वर्षांच्या अनिता शामराव पवार यांनी आई आणि बहीण राहत असलेल्या ठिकाणी मधोमध रिक्षा लावत स्वतःला विलगीकरण करून घेतलंय. काही दिवसांपूर्वीच कोरोना तपासणी पॉझिटिव्ह आल्यानं त्यांना विलगीकरणास राहण्यास सांगितलं गेलं, परंतु शासकीय विलगीकरणात मला भीती वाटते असं सांगत त्यांनी गृह विलगीकरणाचा पर्याय निवडला. मात्र पूर्ण कुटुंब एकाच झोपडीत राहतंय आणि केवळ या महिलेचेच रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानं आपल्यामुळे इतरांना कोरोनाचा त्रास होऊ नये म्हणून घरात विलगीकरणात राहायचं कसं हा प्रश्न त्यांच्या समोर होता आणि यावरच मात करत त्यांनी रिक्षा टेम्पोतच क्वारंटाईन होण्याचा निर्णय घेतला. चांगली घरदारं नसल्यामुळे भटक्या झोपडपट्टीत राहणाऱ्या या भटक्या समाजातील नागरिकांना कोरोनाचा किती फटका बसत आहे हेच चित्र यातून दिसतंय. बारा दिवसांपासून या महिला रिक्षात क्वारंटाईन आहेत. दुपारच्या उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून भावानं रिक्षावरती चादर टाकून तो त्रासही कमी करून दिलाय. परिसरातील दानशूर व्यक्तींनी त्यांना औषधं सुद्धा आणून दिली आहेत. आता प्रश्न एकच आहे, हा त्रास संपणार कधी?
त्याच्यामुळं खाजगीमध्ये गेले मी. त्याने काही सांगितलंच नाही. हे नाडा दुखला जा. मग शुक्रवारी सरकारीमध्ये गेले. मग त्यांनी नाकात घातलं, नाकात घातलं, तोंडात घातलं आणि मग रिपोर्ट दिला म्हणे. शनिवारी मग मी कौलचं औषध टाकायला गेले पुढं भेंड्यावर. म्हणलं मी घरी कोरोना टँक होते म्हणलं. ते म्हणे नाही नाही म्हणे. मग मी तिडून निघले, याच्यात येऊन बसले.
दत्तात्रय जोशींसह महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.